जीवनाचा आनंद आहे ना आपल्या आसपासच असतो, फक्त आपल्याला ते शोधता आला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नाना रॉकीला घेऊन निघाले होते मळ्यात आणि लाडकी बहिणा या योजनेचे आलेले 1,500 रुपये आपण खर्चवणार कसे याच्यावर यांची गहन चर्चा चालू होती. आणि आपल्याला काम सांगितलं होतं डबा देऊन या, भूक लागली असेल नानाला. ही नानाची खोली एकदम अस्ताव्यस्त झालेली बरं का, कुठं काही पडलेलं, कोंबड्यांचं चाललं होतं खायचं काम आणि रॉकी नानाच्या मागं उभं राहून काम करून घेत होता. दोरीत आणि ओळंब्यात चालायचं बरं का, असं त्याचं म्हणणं होतं. मग आपण घरी निघालो ना, आपल्याला बी तेच सांगितलं, लवकर आणि सरळ घरी जायचं, इकडे इकडे हिंडायचं नाही. रस्त्यात हे साहेब भेटले, ते म्हणले तुमच्या व्हिडिओने आमची दिवसाची सकाळ होती आणि ऐकून एकदम भारी वाटलं. मग घरी आलो आणि 8 दिवसापासून हेच गुलाबजाम खात होतो बरं का, हे सगळं पोट भरून निघालो नगरला पाहुण्यांच्या घरी. मग तिथे गेल्यावर त्यांनी डायरेक्ट जुनंच उकरून काढलं, काय का तुझी बहीण डायरेक्ट दिंडीत आली ती शाळेतून, म्हणजे शाळेत गेली डायरेक्ट दिंडीत. आणि भारती माझी बायको पहिल्यांदाच पाहुण्यांच्या घरी आलती ना, त्याचमुळे तिथं पाहुणचार केला आणि आपण डायरेक्ट नगरमध्ये आलो. कारण काय, आपल्याला एक चप्पल घ्यायची होती हो, चप्पल घ्यायची एक, पण बघायचं किती. मग काय 5-6 चपला ट्राय केला, ही घालून बघितली, ती घालून बघितली, शेवटी एक चप्पल फायनल झाली आणि तिचं बिलिंग केलं. आणि मग कसा दिवस गेला आजचा, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोईकडे. आणि व्हिडिओ कसा आहे कमेंट करून सांगत जा ना, वाट बघत मी तुम्ही सगळ्यांची, का कमेंट करता आणि कमेंट करता, पण काहीच कमेंट येत नाही राव.